भरधाव वेगात चाललेल्या कंटेनरवरील चालकाचा ताबा सुटल्यानं अपघात झाला. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कणेरीवाडी फाट्याजवळील हॉटेल जयहिंद समोर आज सकाळी 11 वाजता हा अपघात झाला. गुडगावहून बेंगळूरला मोटरसायकल घेऊन कंटेनर चालला होता. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील कणेरीवाडी फाट्याजवळ एका वळणावर समोरील कार चालकानं अचानक आपला वेग कमी केला. या कारला वाचवण्याच्या प्रयत्नात चालकाचा कंटेनरवरील ताबा सुटला. त्यामुळे हा कंटेनर थेट रस्त्याच्या कामासाठी लावलेल्या बॅरिकेड्सना जोरात धडकून मातीच्या ढिगाऱ्यात घुसला. या अपघातात कंटेनरच्या दर्शनी भागाचं मोठं नुकसान झालंय. सकाळी 11:30 वाजता हॉटेल जयहिंद समोर ही दुर्घटना घडली. सुदैवानं अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. उजळाईवाडी महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी जाऊन अपघाताची पाहणी केली. तसंच क्रेनच्या सहाय्यानं अपघातग्रस्त कंटेनर रस्त्यावरून बाजूला घेतला.